आगामी पंचायत समिती निवडणुकीसाठीची आरक्षण सोडत पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात सोमवारी पार पडली. या सोडतीत पनवेल तालुक्यातील सर्व गणांचे आरक्षण निश्चित करण्यात आले असून ग्रामीण भागातील राजकीय आणि सामाजिक वर्तुळात याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली होती. पनवेल पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या 16 गणांच्या आरक्षणाचे निकाल जाहीर होताच इच्छुक उमेदवार, पक्षाचे कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिकांनी मोठ्या उत्साहात प्रतिसाद दिला. सोडतीसाठी तहसील प्रशासन आणि निवडणूक विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या सोडतीनुसार पाली देवत अनुसूचित जाती स्त्री, नेरे अनुसूचित जमाती स्त्री, चिंध्रण अनुसूचित जमाती सर्वसाधारण, वडघर नामनिर्देशित मागास प्रवर्ग स्त्री, कोन नामनिर्देशित मागास प्रवर्ग स्त्री, पळस्पे नामनिर्देशित मागास प्रवर्ग सर्वसाधारण, करंजाडे नामनिर्देशित मागास प्रवर्ग सर्वसाधारण, वावंजे सर्वसाधारण, आदई सर्वसाधारण, विचुंबे सर्वसाधारण स्त्री, पोयंजे सर्वसाधारण स्त्री, वहाळ सर्वसाधारण, गव्हाण सर्वसाधारण स्त्री, वावेघर सर्वसाधारण, केळवणे सर्वसाधारण स्त्री, आपटा सर्वसाधारण असे आरक्षण असणार आहे. सोडत पार पडल्यानंतर अनेक ठिकाणी संभाव्य उमेदवारांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली असून विविध राजकीय पक्षांतर्गत चर्चांना वेग आला आहे. या आरक्षणाच्या निकालामुळे काही ठिकाणी नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.